नमस्कार, आज आपण पाहणार आहोत भाजणीचं पौष्टिक thalipeeth. तर thalipeeth बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे बारीक चिरलेला कांदा, साधारण एक ते दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग, कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा जिरं पूड, अर्धा चमचा धणेपूड आणि चवीनुसार मीठ. त्याबरोबरच मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त घातली तर छान चव येते. हातावर चुरून थोडंसं ओवा घालणार आहोत. ओव्याबरोबरच तीळ किंवा कसोरी मेथी घातली तर thalipeeth मस्त होतात. हे सर्व हाताने नीट मिक्स करून घेऊया आणि त्यात आता आपण भाजणीचं पीठ टाकूया. भाजणीचं पीठ मी कसं बनवलं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. पीठ घालून झाल्यावर थोडं थोडं पाणी मिसळून आपण आता थालीपीठाचं पीठ नीट भिजवून घेऊयात. पीठ मी ते मस्तपैकी मळून घेतलं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. दुसरीकडे एका प्लास्टिकला पाणी लावून त्यावर thalipeeth मी हातांनी छोटे छोटे बनवून घेणार आहे आणि त्याला छोटे होल करणार आहे, जेणेकरून thalipeeth नीट भाजलं जाईल. गॅसवर तवा गरम करून थोडंसं तेल घालून घेऊयात आणि थापलेलं thalipeeth तव्यात सोडूयात. थोडं थोडं बाजूनी तेल सोडून thalipeeth दोन्ही बाजूंनी आपण खरपूस भाजून घेणार आहोत आणि आपलं thalipeeth तयार झालं आहे. गरमागरम thalipeeth चटणी किंवा सॉस बरोबर खायला खूप छान लागतात.